नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण बनवणार आहोत चमचमीत असं खारं वांग. बनवायला खूप सोपं आहे. नेहमीच्या वांग्याच्या भाजी खाऊन कंटाळला असाल तर एक वेळेस हे खारं वांग नक्कीच ट्राय करा. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हे बनवू शकता. झटपट बनणारी रेसिपी आहे आणि तितकीच अतिशय खमंग बनून तयार होते. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं खारं वांग बनवण्यासाठी मी अशा प्रकारे वांगी घेतलेली आहेत. ही काटेरी वांगी आहेत, जास्त मोठीही नाहीत आणि जास्त बारीकही नाही आहेत. याला छान असं कापून घ्यायचं आहे, आतमध्ये बघून घ्यायचं आणि त्याला आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण सर्व वांगी यामध्ये टाकणार आहोत. वांग्याचा जो थोडासा काटेरी भाग असतो तो पण मी काढून घेतलेला आहे आणि मध्ये चेक करून प्लस साईजमध्ये आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व वांगी जी आहेत ती मी कापून घेणार आहे आणि त्याला पाण्यामध्ये टाकणार आहे. पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे वांगी काळीही पडत नाहीत आणि मिठाला थो वांग्याला थोडीशी चवही येते. तर आता त्याला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मसाल्यामध्ये सगळ्यात पहिले गॅसवर एक कढाई ठेवून एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याला थोडंसं भाजून घ्यायचं, त्यामध्येच एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेलावर आपल्याला शेंगदाणे छान असे थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा रंग बदलला आहे. यामध्ये सुकं खोबरं किसलेलं टाकलेलं आहे. दोन चमचे धने मी इथं टाकते. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ज्या मिरच्या आहेत त्या डार्क कलरच्या आहेत पण जास्त तिखट नाही आहेत, त्यामुळे मी थोडे जास्त घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं आहे. याचमध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं मी कापून घेतलेलं होतं ते पण ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं दोन तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय तीळ, खोबरं आणि मिरच्या पण छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. तर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडेसे दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि त्याला पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपण व्यवस्थित असे परतून घेऊया. हाच मसाला आपण बऱ्याच भरलेल्या भाजीसाठी वापरू शकतो. बघू शकताय मिरच्याला डाग पडलेले आहेत. तर आता ह्याला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि याचं आता एक दरदरीत अशी पेस्ट बनवायची आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठं मोठंही नाही, अगदी जाडसर आपण याला बारीक करून घेणार आहोत. याचमध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे, मसाल्याला रंग यावा म्हणून. नंतर आपण हळद फोडणीमध्ये सुद्धा टाकणार आहोत. तर अशा प्रकारे मी मसाला जो आहे तो छान असा बारीक करून घेतलेला आहे. रंग बघा मसाल्याला खूप छान आलेला आहे. तर हा सर्व मसाला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर बघा मसाला छान ओलसर झालेला आहे, कारण मिरची आहे, कोथिंबीर होती, अद्रक लसूण या सगळ्यांचं आणि त्यासोबत आपण एक चमचा तेल टाकलं होतं, त्यामुळे म-, मिश्रण जे आहे ते छान असं ओलसर झाले. जर तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं असेल तर एक दोन चमचे तेल टाकून त्याला छान असं भरायसारखी कन्सिस्टन्सी करून घ्यायची. आणि आता आपल्याला वांग्यामध्ये हे छान असं दाबून भरून घ्यायचं आहे. सर्व वांग्यामध्ये एकदम छान मसाला दाबून भरून घ्यायचा आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही मसाला भराल तितकंच वांग्याची चव छान येते. तर सर्व वांगे मी अशा प्रकारे भरून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता सर्व वांगी मी भरून घेतलेली आहेत आणि थोडासा मसाला शिल्लक आहे तो आपण नंतर फोडणीसाठी वापरणार आहोत. तर आता त्याला साईडला ठेवून देऊया. चला गॅसकडे जाऊया आणि याची फोडणी करून घेऊया. तर सेम कढाईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकणार आहे. तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे, कारण आपण जे शेंगदाणे, तीळ, खोबरं घेतले त्याला पण भरपूर तेल सुटतं, त्यामुळे इथं थोडंसं तेल कमीच घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जो आपला शिल्लक असलेला मसाला होता तो टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि नंतर जे आपले वांगे आपण भरून घेतले होते ते वांगे पण यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला मस्त असं परतून घ्यायचं एक दोन मिनिटासाठी. वांगे जे आहेत ते छान असे परतले गेले पाहिजेत. आता वांगे आपण छान परतून घेतले तर यावर काय करायचं, झाकण ठेवायचं. तर मी एक प्लेट यावर ठेवणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे गरम होण्यासाठी. तर इथं मी एक प्लेट ठेवून त्यावर पाणी टाकलेलं आहे आणि एक दोन मिनिटासाठी आपण याला छान असं वाफवून घेऊया. अशा प्रकारे वांगे वाफवून घेतल्यामुळे चव जी आहे ते खूप छान येते आणि वांगी चिवट होत नाहीत. तर बघा वांग्याचा रंग थोडा थोडा बदलला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, जे ताटामध्ये पाणी ठेवलं होतं तेच पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जो मसाला राहिला होता तो पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथं चपातीसोबत खाण्यासाठी ही भाजी बनवते, त्यामुळे जास्त पाणी टाकलेलं नाही. एक ग्लासभर पाणी मी इथं वापरलेलं आहे. जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर पाणी जे आहे ते थोडंसं जास्त टाका. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण छान अशा चपात्या करून घेऊया. बघा मस्त अशा चपात्या आपल्या झालेल्या आहेत आणि छान पांढऱ्या शुभ्र मस्त अशा फुललेल्या चपात्या मी इथं करून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे आपली भाजी पण आता शिजली असेल, जवळपास एक आठ ते दहा मिनटं मी याला शिजवून घेतले, मध्ये मध्ये हलव हलवून मिक्स केलं होतं. बघा तेल भरपूर आपल्या भाजीला सुटलेलं आहे, रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि आता भाजी जी आहे ती आपली शिजलेली आहे. तर हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपलं जेवण तयार आहे. चपाती आहे, सोबत मसाला ताक आहे, काकडी आहे आणि आपली ही मस्त चमचमीत अशी खार वांग्याची भाजी आहे. खूप टेस्टी असा मेनू आहे आजचा आणि अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. वांग बघा अगदी मऊ शिजलेलं आहे. अगदी गरम गरम भाकरी सॉरी गरम गरम चपाती आणि ही भाजी खूप छान लागते, सोबत ताकही आहे. तर नक्कीच करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.